पक्षाचा, काँग्रेस महाविकास आघाडीचा. काशीनाथ शेठ तुम आगे बढ़ो, एका भाई तुम आगे बढ़ो.
भाऊ, आज हा जो वाढता पाठिंब्याच्या बद्दल काय सांगाल?
आज चिखली नगरपालिकेच्या निवडणुकीत काशीनाथ अप्पाजी बोंद्रे आम- आमच्या चिखली नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये काशीनाथ अप्पा बोंद्रे आज अ, नगराध्यक्ष म्हणून उभे आहे आणि त्या वैदाबी अ, मोहम्मद जकाउल्ला खान व आमचे अंबादास भाऊ खरात हे उभे आहेत. प्रभाग क्रमांक चार मध्ये ही अ, रॅली आज सुरू आहे. वाढता पाठिंबा पाहता काशीनाथ अप्पा विजयाकडे आगेकूच करत असताना दिसत आहे. नागरिकांचा काशीनाथ अप्पांना जो पाठिंबा मिळत आहे तो अतिशय उत्साहपूर्वक अ, चालू आहे. चार वर्षापासून प्रशासकीय राजवटीमध्ये जो भ्रष्टाचार, जे नागरिकांवर अत्याचार होत आहे, भयमुक्त अ, ब- भीतीचं जे वातावरण आहे न- नगरपालिकेच्या माध्यमातून सत्ताधारी लोकांचं, त्या ब- भयमुक्त वातावरण व भ्रष्टाचार मुक्त वातावरण करण्यासाठी काशीनाथ अप्पांच्या पाठीमागे व आमच्या सर्व नगरसेवकांच्या पाठीमागे आज चिखलीतील नागरिक हे मोठ्या प्रमाणानं त्यांच्यासोबत जोडत आहे. आज महिलांचा सुद्धा पाठिंबा मिळत आहे आम्हाला. या प्रभागामध्ये फिरत असताना मोठ्या प्रमाणात वयोवृद्ध लोक असतील, नवयुवक लोक असतील, अ, नवयुवक असतील, हे सुद्धा मोठ्या प्रमाणात काशीनाथ अप्पांच्या पाठीमागं म- मोठ्या मताधिक्यानं त्यांना निवडून देण्यासाठी अ, उत्सुक आहे.
पण युवा वर्गांसाठी काय आपले प्रयत्न राहणार?
युवा वर्गांसाठी जे मी प- प्रयत्न केले होते, एम पी एस सी, युपीएससीच्या माध्यमातून अभ्यासिका निशुल्क चालू केल्या होत्या. राजा टॉवरला असेल, बौद्ध विहारमध्ये असेल, त्या माध्यमातून मोठ्या युवकांवर युवकांची जबाबदारी ही येणाऱ्या दिवसांमध्ये आमच्यावर असणार आहे आणि आम्ही त्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांना अभ्यासिका असतील, ग्राउंड असेल, अ, त्यांना अ, पोलीस भरतीचे आणि सरकारी अ, भरतीसाठी जे काही मार्गदर्शन शिबिर असतील ते राबवण्याचा आमचा प्रयत्न राहील.
जनतेला काय आवाहन करणार?
आता जे श- चिखली शहरात जी ब- एक अ, भययुक्त वातावरण तयार करून लोकांना दबावाखाली घेऊन अ, त्यांना वेठीस धरण्यात येत आहे. साधारणतः नगरपालिकेचे जे कामं आहेत, असिस्टमेंट मिळण्यापासून, बांधकाम परमिशन मिळण्यापासून, स्वच्छतेचे अ, मोठे विषय असताना या चिखली नगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार हा सुरू असून व नागरिकांना वेठीस धरण्यात सुरू आहे. ज्यामध्ये आपले व्यापारी वर्ग असेल, प्लॉट चा व्यवसाय करणारे व्यावसायिक असेल, कुठं मेडिकल स्टोअरवाले असतील, कुठं सोनारी अ, अ, सोन्याचे जे का दाग- दागिने बनवतात किंवा विक्री करतात, ज्वेलर्स असेल, त्यांना सुद्धा वेठीस धरण्याचं काम या चार पाच वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि त्याचा रोष हा अ, नागरिकांच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळं लोक छुपा पाठिंबा सुद्धा आम्हाला देत आहे आतून की आम्ही तुमच्या सोबत आहेत म्हणून.
ओके.